नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला अखेर शासनाची लवकरच मंजुरी. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर काय आहे माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून. केंद्र सरकारने अखेर आठव्या केंद्रीय वेतन आयोगाला मंजुरी दिली असून त्यांची अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालेला आहे. जानेवारी 2026 पासून हा आयोग लागू होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आता आयोगाच्या समितीची रचना आणि उद्दिष्टे. आठव्या वेतन आयोगासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीची निवृत्ती न्यायमूर्ती रचना प्रकाश देसाई यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. सदस्य प्रो पालक घोषण तर आता मित्रांनो आणि पंकज जैन सचिव यांच्या समिती समावेश आहे. मुख्य काम वेतन संरचनेचा विस्तृत सविस्तर अभ्यास करून भत्त्याचे पुनरावलोकन करणे, निवृत्ती वेतन व्यवस्थेत सुधारणा सुचविणे, प्रस्तावित बदलाचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम तपासणे. तर मित्रांनो, आता अंमलबजावणीची वेळ आणि थकबाकी. सध्या लागू असलेल्या सातव्या वेतन आयोगात डिसेंबर 2025च्या अखेरीस संपणार आहे. लागू होण्याची अपेक्षा 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची अपेक्षा आहे. प्रत्यक्ष लाभ. प्रत्यक्ष लाभ वेतनवाढ कर्मचाऱ्यांच्या हातात येण्यासाठी 2027पर्यंत वेळ लागू असतो. थकबाकी जानेवारी 2026 पासूनचा वाढीव वेतनाचा फरक थकबाकीच्या रूपात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अपेक्षित वेतनवाढ. प्राथमिक अंदाजानुसार या आयोगामुळे वेतनात सुमारे 30 ते 34 टक्क्यांची वाढ होऊ शकते, जी कर्मचाऱ्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, आता फिटमेंट फॅक्टर आणि भत्त्यामध्ये सुधारणा. वेतन आयोगाच्या संदर्भात फिटमेंट फॅक्टर वेतनवाढीचे प्रमाण ठरणारे महत्त्वाचे घटक आहे. फिटमेंट फॅक्टरचा अंदाज सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. आठव्या वेतन आयोगात तज्ज्ञांनीही फॅक्टर 2.86पर्यंत वाढवण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. भत्त्यामध्ये वाढ केवळ बेसिक वेतनातच नाही, तर विविध भत्त्यांमध्येही सुधारणा अपेक्षित आहे. यामध्ये घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि वैद्यकीय भत्ता यांचा समावेश आहे.
तर आता नवीन भत्ते, डिजिटल व तंत्रज्ञानाशी संबंधित खर्चासाठी विशेष भत्ता लागू होण्याची शक्यता आहे. जर जुने किंवा अप्रासंगिक भत्ते रद्द केले जातील. निवृत्तीवेतन लाभ निवृत्तीवेतनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाचा संपूर्ण फायदा मिळेल, असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.